बाब क्रमांक 116, 115 मध्ये रुग्णालय आणि दवाखाने यांना मदत करण्याच्या विषयीच्या तरतुदी आहेत. पण मी या निमित्ताने एवढंच सांगेन की ट्रॉमा सेंटर त्या ठिकाणी मुंबई अहमदाबाद हायवेवर आपण उभं करणार होतो, त्याला अजून आपल्याला मुहूर्त सापडत नाहीये. केंद्र सरकारच्या मदतीने अत्यंत आनंदाची बाब आहे की आपण राज्यातल्या वैद्यकीय कॉलेजेसची संख्या वाढवली. सुमारे 1000 सीट या गेल्या वर्षा 2 वर्षामध्ये राज्यातल्या वाढल्या. त्याचबरोबर स्वतंत्र अशी 14 आयुष जिल्हा रुग्णालय ही आपल्या राज्यामध्ये आपण निर्माण करतोय. पण या सगळ्या रुग्णालयांच्या योग्य प्रकारे ही चालण्याकरता त्या ठिकाणी पदस्थापना करण्याची फार मोठी आवश्यकता आहे. आणि माझ्या हातामध्ये त्या ठिकाणी गेल्या वर्षीचा या संदर्भातला वैद्यकीय विभागाचा कॅगचा रिपोर्ट आहे आणि या कॅगच्या रिपोर्ट प्रमाणे severe shortage in Maharashtra public health system हे कॅगचं आपल्या आरोग्य खात्याच्या बाबतीतलं त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं मत नोंदवलेलं आहे. आणि त्यामुळे गायनेकची संख्या असेल, हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टरांची संख्या असेल, पॅरामेडिकल स्टाफची संख्या असेल, अशा हजारो जागा या त्या ठिकाणी व्हेकंट आहेत. आणि त्यामुळे रुग्णालय उभं राहिली, इमारती उभ्या राहिल्या, पण त्याचा जो उपयोग लोकांकरता व्हायला पाहिजे तो उपयोग होत नाहीये. माझी या चर्चेच्या निमित्ताने सरकारला विनंती आहे, आग्रहाची मागणी आहे की या ठिकाणची पदस्थापना झाल्यानंतर त्याची पदभरती करण्याकरता कालबद्ध कार्यक्रम आखून 6 महिन्याच्या आत ही सर्व पदभरती करावी अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने करतो आणि माझे 2 शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.